या दिवशी भुईमूग शेंगा फोडणी यंत्र आहे. याला दोन प्रकारच्या जाळ्या येतात, लहान एक आणि मोठी एक. सर्वप्रथम आपण त्यामध्ये शेंगा टाकून शेंगा फोडून घ्यायच्या आहेत. आपल्या बियाच्या साईजनुसार म्हणजे शेंगाच्या साईजनुसार जाळी लावायची आणि शेंगा फोडून घ्यायची. त्यानंतर जे टरफल राहतात वरचे वरचे ते सगळे घोळून बाजूला काढून घ्यायचे. त्या जे टरफल आपली शेंगा फोडल्यानंतर खाली पडलेलं राहतं मशीनच्या खाली, शेंग शेंगदाणे आणि जे टरफल राहतात ते एकत्रितच पडतात. ते गोहून गोहून बाजूला काढायचे असे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने गोहून त्याला बाजूला काढायचं आहे. हे जे आपले बिया राहतात ते खाली राहतात. अशा पद्धतीने सगळे वरचं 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 बाजूला काढायचं आणि त्यानंतर डबलही आपण ते मशीनमध्ये टाकून हलवलं तरी नियत म्हणजे जेवढे एकानुसार राहिले असते ते फुटून निघतं. त्यानंतर सुपाने ते स्वच्छ करून घ्यायचं. सुपाने पाकलं की जे हलकी फुलकी घाण राहते ती सगळी पुढे येते. त्यात बी मग गोहून गोहून पण आपण सुपामध्ये पण काढू शकतो. आणि पाकडलं की एवढं हलकं फुलकं राहतं ते सगळं पुढे येतं, त्याला टाकलायचं. आणि जे आतमध्ये म्हणजे ते पाकडूनही बाहेर निघत नाही ते मग त्यातले इचून काढायचे जे एका दुसरं राहिलेलं राहतं ते. आपल्या चॅनल नवीन ॲग्रोच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आपले जे काही नवीन नवीन प्रोडक्ट राहतात, नवीन त्यामधले अपडेट राहतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपलं इथे navin agro आहे बार्शीमध्ये, सोलापूर जिल्हा. सगळ्यात म्हणजे जवळपास एक पंधरा ते वीस प्रकारचे प्रोडक्ट आहेत आपल्यापाशी, सगळे शेतीविषयक. ट्रान्सपोर्टने पूर्ण भारतामध्ये आपला मटेरियल पाठवतो आपण. आणि सर्व काही आपले जे हे अपडेट्स राहतात ते यूट्यूबवरच आपण अपलोड केलेले राहतात. त्यामुळे आपण तुम्ही आपल्या चॅनल नवीन ॲग्रोच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आपले जे काही नवीन नवीन प्रोडक्ट राहतात, नवीन त्यामधले अपडेट राहतात ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता या ठिकाणी आपण बघू शकता कशा पद्धतीने शेंगा फोडून झालेल्या आहेत. त्यामधले टरफल ते काढून सुपाने पाकडून ते पण झाले. त्यामध्ये एक दोन चार पाच टक्के फूट होती नाही असं नाही, सगळं सेटिंगवर राहतं. डबल जाळी असल्यामुळे आपण ॲडजस्ट करू शकतो, कमी जास्त गॅप करून आणि जाळी चेंज करून. हे असं रिझल्ट आहे त्याचे. एका दुसरा फुटतो नाही असं नाही शेंगदाणा त्याचा. बियासाठी पण वापरू शकतो, ही काय क्वालिटी आहे तेवढी.